नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत उंबरठ्याची पूजा कशी करायची. सर्वात प्रथम उंबरठा नीट ओल्या कपड्यांनी पुसून घ्या. आता आपण उंबरठ्यासाठी लेपन बनवूया. इथे मी 2 चम्मच हळदी पावडर घेतलंय, छोटा चम्मच चंदन पावडर, गोमूत्र, गंगाजल, पाणी तुम्हाला वाटेल तितकं टाका. म्हणजे लेपन जर तुम्हाला पातळ हवं असेल तर पाणी जास्त लागेल. साधारण पाव वाटी पाणी व इथे मी वापरले आहे. सर्व मिश्रण एकत्रित व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हळदीचं लेपन उंबरठ्यावर लावून घ्या आणि नीट पसरवून घ्या. हळदीचं लेपन उंबरठ्याच्या सर्व बाजूनी लागेल असे लावा आणि 3 बोट चौकटीला सुद्धा लावा. दिवा प्रज्वलित करून उंबरठ्याची पूजा करून घ्या. उंबरठा पूजनामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही. घरात सकारात्मकता, ऊर्जा व शांतीचा वास होतो. देवदेवतांचे संरक्षण व समृद्धी मिळते. म्हणून उंबरठ्याची पूजा सणावाराला, गुरुवारी, पौर्णिमेला करणे जरुरी असते. आणि शेवट कापूर लावून पूर्ण उंबरठा कापराने ओवाळून घ्या. तुम्ही ओम श्री ही क्ली महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पूजा कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.